कोण किती घेत आहे ते?
शंभर रुपये तसं नाही.
कसं दोन निघतात ना.
तीन मोठे आणि एक बारका.
बघा संक्रांतीला काल नव्हतंच बाजारात, आज आलोय बघा घ्यायला.
अहो ते भाजीला नाही, त्या भाजीला आणले होते.
काल अजिबात नव्हतंच.
काय झालं, मी गेले त्यामध्ये अहो तुमच्या नावच्या दुसऱ्या बायला दिल्या ना, तर त्यांनी पन्नास पन्नास रुपयाला ठेवले.
हा. होय. तिला काय तर अहो, काल मी पण बाजारात आलो होतो, काल संपलेच होते.
बोला वहिनी, बांगड्या नाही घ्यायच्या? होय.
काय हम्म. चाललंय संक्रांती घ्यायचं. कुठं आलाय भैया तुम्ही?
बरं, मोठा एक ना
एकच घेतलाय बघ.
नाही, आत
शंभर माहिती आहे, नाही हा एक नाही, एक नाही हो.
हो, मला मी पण घेते की आनंद द्या.
घेतलंय बघा.
मोठा एक आणि बारका एक घेतला का?
किती भैया एवढंच घेतलंय, एकच घेतलंय.
एक आणि शंभर
आम्ही पण एकच घेतलंय.
बोला बांगडे या ना.
रुपये. मालच नाही आणला तुमच्याकडे. तीन घेतले का? हा, म्हणजे तीन पंचवीस. तुळशी का? तुळशी दे काय?
घेतले बघा खण शंभर रुपयाला घेतले, कारण त्यांच्यापाशी पण संप झाले ते काल तर अजून भेटलेच नाहीत. तर कुठं अजून थोडंसं काय घ्यायचं होतं. चला म्हटलं चाललंय, जाता जाता दुकानात जायचंय किराणावाल्याच्यात. भाभींकडे सगळ्या प्रकारच्या बांगड्या मिळतात. <laughs>
काल तर किती गर्दी होती ना?
हो, काल लय गर्दी होती. काल बाजाराचा दिवस होता म्हणल्यावर काय.
नाही, आज पण होती तेवढी गर्दी, पण कशी माहिती का, आता दुपारच्या दोन नंतर गर्दी होती ना.
हो, होणार की अजून थोड्या वेळाने. हम्म, मग काय सगळ्या प्रकारच्या बांगड्यात बघा आमच्या भाभींकडे. तर माझी पण पूजा झाली बघा, नैवेद्य पण दाखवला. तर सुख सगळं भरून संक्रांती भरून ठेवलेत, पूजा केली. तुम्ही खाल्ली का भोगीची भाजी, तिळ लावून बाजरीची भाकरी आणि मस्तपैकी असं खेंगाट आज सगळीकडे असते, दोन टाइम खायचं सकाळ संध्याकाळ. तर तुम्ही काढली का मेहंदी? माझ्या बहिणीनं मी पण काढली, एक हाताला काय काढली नाही, एवढी काय रंगली नाही. तर चला सगळ्यांना आज भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि रानमेवा सगळ्यांनी खावा. बघा मी पण केली भोगीची भाजी, सुक सुक्की काय बनवली नाहीये, अशीच थोडी सरबरीतच केली आहे मस्तपैकी मस्तपैकी तिळ लावून अशी बाजरीची भाकरी केली आहे. तर तुम्ही सांगा कमेंट करून तुम्ही कसं खेंग ह्याला खेंगटच म्हणतात आमच्याकडे, खेंगटाची भाजी कशी केली, सुक्की पातळ ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे केली. तर मी पण केली बघा, आज ती खायची असती. तर चालली बघा अशी तयारी. आता भांडी घासायचे, झाड लोट झाले, जेवण झालेत. तर आता म्हटलं चला तोपर्यंत बाय. आणि बघा हा छोटासा व्हिडिओ.